संदीप शेडके यांच्या परिवर्तन रथयात्रेला जनतेचा उदंड प्रतिसाद लोकसभा मिशन या राजकीय चळवळीची परिवर्तन रथयात्रा जिल्ह्यात सुरू आहे एक मार्च रोजी महिला मेळाव्याने खामगाव तालुक्यात रथयात्रा सुरू झाली खामगाव तालुका का पिंजून काढत उद्या मेहकर तालुक्यात रथयात्रा प्रवेश करणार आहे या माध्यमातूनच वन बुलढाणा मिशनचे संस्थापक तथा राजर्ष शाहू परिवाराचे अध्यक्ष संदीप शेडके जनतेसमोर विकासाचे विजन मांडत आहे या दरम्यान विकसित जिल्हा मिळत असल्याची प्रतिक्रिया संदीप शेडके यांनी व्यक्त केली आज तालुक्यामध्ये आहे किंबहुना जवळपास घाटा खालचा आजचा हा हो शेवटचा दिवस आहे इथली उपस्थित जनताच तुम्हाला सांगेल की परिवर्तन रथ यात्रेला कसा प्रतिसाद आहे मला असं वाटतं की काही मिळालं पाहिजे तर परिवर्तन झालं आणि मी खासदार झालो याच्यासाठी मी फिरत नाही आणि मी मागही सांगितलं किती ऊन असलं किती थकवा आला तरी खऱ्या अर्थानं ही जी जनता आहे हीच माझी एनर्जी आहे हेच माझ्यासाठी टॉनिक आहे जेवढं मी जनतेमध्ये जातो तेवढी मला ऊर्जा मिळते खाली प्रत्येक गावामध्ये ग्रामीण भागामध्ये शहरामध्ये प्रत्येक नागरिकाचे मतदारांचे फार मोठे प्रश्न आहेत फार मोठ्या समस्या आहेत ते जाणून घेता येतं त्याच्या मदत त्याच्या माध्यमातून जिल्ह्याच्या विकासाची एक निश्चित अशी दिशा ठरवता येते त्यामुळं मला असं वाटतं की याच्यातून काय मिळतं याच्यापेक्षा एक नवीन जिल्हा या सगळ्यांच्या साथीनं मला जो घडवायचा आहे त्याच्यासाठी मला कायम प्रेरणा मिळत राहा दिवस उद्यापासून मी तालुक्यामध्ये दे, देऊळगाव साकर्षामधून सुरू होतो आहे ज्या पद्धतीनं घाटाखाली प्रतिसाद आहे त्याच पद्धतीचा घाटावर सुद्धा प्रतिसाद मिळेल असा मला विश्वास आहे